पैठण तालुक्यातील वरुडी येथे उच्च प्राथमिक शाळा येथे समाज सुधारक क्रांतीसूर्य ज्ञानज्योती स्त्री शिक्षणाची जननी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रम, भाषणे, कला, नाट्य असे कार्यक्रम पार पडले.
वरुड येथे शाळेचे मुख्याध्यापक गोरे यांनी आयोजन करून सावित्रीबाई फुले बद्दल विचार मांडले आणि सर्व जाती धर्मातील मुला मुलींना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. तसेच चूल आणि मूल या पलीकडे जाऊन स्त्रीचा उद्धार केला आणि एक स्त्री काय करू शकते याचे उदाहरण दिले. शिकलेली आहे, घरादारांना पुढे नेऊन आपल्या घराचे आणि गावाचे, देशाचे नाव उज्ज्वल करू शकते, स्वतःच्या पायावर उभे राहून इतिहास घडवू शकते, हे सामर्थ्य एका स्त्रीमध्ये आहे, असे अमूल्य मार्गदर्शन गोरे यांनी केले. यावेळी मुलींनी आपले मनोगत आपल्या गाण्यातून आणि भाषणातून व्यक्त केले. हा कार्यक्रम सर्व शाळेतील शिक्षक आणि शिक्षिका यांनी यशस्वी केला. प्रमुख पाहुणे समाजसेवक प्रकाश दिलवाले, शालेय अध्यक्ष सुनील देवघरे, उपाध्यक्ष बाळू गलधर, ज्येष्ठ नागरिक श्याम आहेर, विष्णू बनकर सर्वांनी सावित्रीबाई फुले यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. Gautam Bankar, MCN news, Paithan.